LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आम्ही मराठवाड्यामध्ये तसा निर्णय घेतो आहोत, तिथल्या जनतेनं घेतलेलाच आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ओबीसींची संख्या कमी आहे असं कोणी समजण्याच्या फंदात पडू नये. पश्चिम महाराष्ट्रामधले पंचवीस ते तीस विधानसभा कन्स्टिट्युन्सी अशा आहेत की तिथं फक्त ओबीसी आणि ओबीसी आहे. त्यामुळं ओबीसी आज कधी नव्हे तो जाती जातीमध्ये विखुरलेला आहे, तो अनऑर्गनाइज्ड आहे, तो असंघटित आहे, म्हणजे ओबीसींना काही कळत नाही. या फंदामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी पश्चिम महाराष्ट्रातल्या पडू नये. या माझ्या सांगली जिल्ह्यातल्या आठ आमदारांना आणि एका खासदारांना आम्ही हात जोडून आमची कळकळीची विनंती आहे की या सांगली जिल्ह्यामध्ये जर आम्ही ओबीसींच्या आमच्या हक्क अधिकारावर जर तुम्ही भूमिका घेणार नसाल तर आम्ही येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या हक्क आणि अधिकाराविषयी जी जी माणसं बोललेली आहेत, ज्या ज्या माणसांनी सपोर्ट व्यक्त केलेला आहे त्या माणसांचा आम्ही विचार निश्चित करू.
निवडणुकांचा विषय निघाला, रस्त्यावरच्या लढाईमध्ये ओबीसी तुमच्या पाठीशी उभा राहतोय, पण मतपेटीच्या लढाईमध्ये ओबीसी तुमच्या पाठीशी उभा राहत नाही. तुम्ही देखील लोकसभेची निवडणूक लढवली, तुम्हाला मतदान किती झालं हा प्रश्न साऱ्या महाराष्ट्राला पडला.
म्हणून म्हणून तर ओबीसीला रिझर्वेशन आहे ना. तो अनऑर्गनाइज्ड आहे, त्याचं प्रतिनिधित्व नाही, तो एकत्रित येत नाही, तो लाजराबुजरा आहे, त्याचं राजकीय हुनर नाही, त्याला कायद्याच्या सभागृहात जाता येत नाही, म्हणून तर ओबीसीचं रिझर्वेशन आहे ना. मागास म्हणून ही मागासाचीच लक्षणं आहेत ना. हा जर फॉरवर्ड असता, हा जर प्रगत असता तर तो एकत्रित आला असता, त्यानं स्वतःच्या हितासाठी निर्णय घेतले असते. पण तो अनऑर्गनाइज्ड आहे याच्यावरून तो सोशली बॅकवर्ड आहे हे दिसून येतं. जर ओबीसी जर फॉरवर्ड असता, ओबीसी जर प्रगत असता तर ओबीसीचे आज पन्नास टक्के आमदार दिसले असते. सांगली जिल्ह्यामधून किती ओबीसीचे आमदार आहेत लोकनियुक्त, याचं उत्तर तुम्हाला माहिती आहे. सांगली जिल्ह्यामधले जे कारखाने आहेत त्या कारखान्याची मालकी कुणाची आहे हे तुम्हाला याचं उत्तर माझ्यापेक्षा तुम्ही या सांगली जिल्ह्यातले इथले लोकलचे वार्ताहर आहात आणि तुमचा अवेअरनेस हा माझ्यापेक्षा चार पट आहे या जिल्ह्याचा. त्यामुळे सांगली जिल्ह्यातल्या कारखान्यांची संख्या काढा, सांगली जिल्ह्यातल्या डी सी सी बँकांच्या डायरेक्टरची संख्या काढा, सांगली जिल्ह्यातलं लोकप्रतिनिधी ठीक आहे, आत्ता आमच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतले आजी माजी आमचे सदस्य असतील, परंतु सांगलीचा महा आमदार किंवा मिरजेचा आमदार समजा रिझर्वेशन असेल तर आपण दोन मिनटं बाजूला राहू, पण बाकीचं बघा ना प्रतिनिधित्व, इथली लोकसंख्या कोणाची किती आहे याचा एकदा एकदा काउंट व्हावा सांगली जिल्ह्याचा, कळेल सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी किती टक्के आहे ते.
नाही, हे समाज बांधवांचं झालं. मात्र आत्तापर्यंत ज्या ज्या एस सी असतील, एस टी असतील किंवा दलित किंवा ओबीसी संघटना असतील, पक्ष असतील, हे प्रस्थापित पक्षांनी त्या संघटनामध्ये फूट पाडली.
तसंच एकीकडे आंदोलन काही जरी असलं तरी सुद्धा एक मराठा लाख मराठा म्हणून सगळे पक्ष सोडून जर एकत्र येत असतील तर ओबीसीची सगळ्याच पक्षातले नेत्यांची एक मूठ बांधून ताकद ताकदीनं लढा लढू शकत नाही.
निश्चित मराठवाड्यामध्ये ही प्रोसेस सुरू आहे, विदर्भामध्ये ही प्रोसेस सुरू आहे आणि ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाल्या वाचून राहणार नाही. कारण अजूनही इथल्या सगळ्या लोकांना आमची कळकळीची विनंती आहे की तुम्ही पक्ष पार्टी विसरून तुम्ही ह्या ओबीसींच्या सामाजिक न्यायाच्या आरक्षणाच्या बाजूनं उभं राहावं. आजही आम्ही आजही खूप जबाबदारीनं आम्ही इथं बोलत आहोत, कारण सर्व पक्षामधले जबाबदार प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत, पदाधिकारी उपस्थित आहेत. तुम्ही आजही अजूनही तुम्ही भूमिका घ्या, अजूनही तुम्ही इथल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. अदरवाईज मग येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आणि शेवटी आमच्या पुढच्या पिढ्या आम्हाला सुद्धा ऐकणार नाहीत. आमच्या पुढच्या पिढ्या आमच्या हक्क आणि अधिकाराविषयी निश्चित जर त्या बॅलेटमध्ये उद्या जर त्या क्रांतिकारी निर्णय घेणार असतील तर त्याला तुम्ही आम्ही कोण अडवणार? त्यामुळे हे पोलरायझेशन हो होणे आहे. जर तुम्ही शांत बसत असाल, जर ओबीसींना तुम्ही गृहीत धरणार असाल तर हे होणे आहे इथून पुढच्या कालावधीत.
सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, अं, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती सबवर्गीकरण केले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता एक मा, मा, एक एक एक.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.